दंडवत प्रणाम. हे जे स्थान आहे हे महास्थान आहे. या स्थानावरती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या सर्व भक्तिजनांसमवेत ज्यावेळेस या ठिकाणी आलेले आहे, स्वामींचा एक महिन्याचा या ठिकाणचा मुक्काम झालेला आहे. आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची प्रसिद्धी ख्याती एवढ्या पंचक्रोशामध्ये पसरलेली होती. या पंचक्रोशामधील जे वासनिक आहे ते स्वामींना वाकीसी पांडव अवतरले, वाकीसी पांडव अवतरले. गोसावियासी धर्म म्हणती, म्हणजे आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला धर्म या नावाने संबोधित असे. बाईसासी कुंती म्हणती, बाईसा ज्या स्वामीच्या सन्निधानामधील होत्या त्यांना कुंती या नावाने ते ओळखायचे. उपासनीयासी भीमू म्हणते, म्हणजे उपासनीयांना आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी लीळा चरित्रात बघितलं असेल तर तुम्हाला त्यांना स्थिती सगळ्यात जास्त दिलेली आहे. शाक्तेची भीमासारखे पराक्रम करणारे ती स्थिती या ठिकाणीही स्वामींनी त्यांना दिलेली होती. म्हणून उपासनीयासी भीमू म्हणते. मंडळिकासी म्हणजे नाथोबासी नकुलू म्हणते आणि परसनायकासी सहदेव म्हणते. असे वाकीसी पांडव अवतरले, वाकीसी पांडव अवतरले. या वाकीच्या याच्यामध्ये पांडव आलेले आहे आणि त्या स्वामीच्या भेटीसाठी, त्या स्वामीच्या दर्शनासाठी येऊनच्या पंचक्रोशामधील लोक या ठिकाणी येत असे आणि स्वामीचं दर्शन घेऊन आपोआपल्या घराला जात असे. असे महत्त्वपूर्ण लीळा सुद्धा याच ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची घडलेली आहे. श्री क्षेत्र वाकी या मंदिरच्या स्थानाच्या समोर एक दीपस्तंभ दिसत आहे. Mahanubhav पंथामधील एवढा मोठा दीपस्तंभ तर सध्या कुठं बघितलेला नाहीये, परंतु हा सर्वात मोठा दीपस्तंभ आहे. खूप ठिकाणी दीपस्तंभ आहे, परंतु एवढा मोठा दीपस्तंभ कुठेही नाही. या दीपस्तंभाची अशी खासियत आहे, पूर्वीच्या काळामध्ये ज्यांनी आपले मनोरथ मनोकामना पूर्ण झालेल्या आहे, या ठिकाणची यात्रा उत्सव ज्या वेळेस होत असे त्यावेळेस या दीपस्तंभावरती दीप पाजळीत असे आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी तो दिवा पाजळला त्या दिव्याचा प्रकाश फक्त या स्थानावरती जवळ पडत असे, या व्यतिरिक्त कुठंही त्याचा प्रकाश पडत नसे. फक्त स्थानाच्या समोर जसे आपण पंचारती ओवाळून देवाच्या समोर ठेवतो तसा त्या दिव्याचा प्रकाश फक्त या मेन स्थानावरती या ठिकाणी पडत असे. असा हा दीपस्तंभ अप्रतिम असलेला दीपस्तंभ आहे. त्याच्यावरती जाण्यासाठी सुद्धा रस्ता आहे. हा दीपस्तंभ या मंदिराची शोभा वाढीत आहे आणि जेही लोकांचे मनोरथ मनोकामना पूर्ण आजही होतात ते लोक या ठिकाणी येऊन तो दीपस्तंभ पाजळीत आहे.
या ठिकाणी आपण या दुसऱ्या स्थानाची लीळा पाहणार आहोत. हे जे स्थान आहे हे नारायण मठामधील पटेशाळेमधील स्थान आहे. ज्यावेळेस आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पूर्वार्ध या काळामध्ये एक महिन्याचा मुक्काम या ठिकाणी ज्या वेळेस होता त्यावेळेस सकाळचा पूजा अवसर झाल्याच्या नंतर आमचे साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या पटेशाळेमध्ये या ठिकाणी बसत असत. या ठिकाणी एक ओटा आणि एक खांब नमस्कारी आहे. तदनंतर या ठिकाणी एक पूर्ण चौकटही नमस्कारी आहे. ही त्या नारायणवाडाची चौकट पूर्ण नमस्कारी आहे. त्या काळामध्ये साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या चौकटीमधून येणे जाणे स्वामींचा जो सर्व काही येण्या जाण्याचा प्रवास होता, हे मुख्य द्वार होतं या नारायण मठामधलं. म्हणून येथीच्या संबंधा गेले तेथुले ओटे गोटे आद करुणी तुम्हा नमस्करणीय किंगा, हे आमच्या स्वामीने जे वचन वापरलेलं आहे या चौकटीला आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा दररोज स्पर्श होत होता. म्हणून या ठिकाणी हे पूर्ण संबंधित नमस्कारी आहे. आणि या चौकटीच्या शेजारीच ही पटीशाळा होती. या पटेशाळेमध्ये आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सकाळच्या वेळेस या ठिकाणी बसत असत. भक्तिजनांना निरोपण या ठिकाणी चालत असत. या स्थानाची जी लीळा येत आहे ती जोगनायिका विज्ञापने पद्मनाभी देवा पाठवणे स्थान. ज्यावेळेस आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बीड या ठिकाणी चार महिन्याच्या वास्तव्यानंतर ज्यावेळेस निघालेले आहे त्यावेळेस बीड या ठिकाणचा रे नायकाचा जो मुलगा होता, जोगनायकाचा जो भाऊ होता, त्या भावाचं नाव होतं पद्मनाभी. हा स्वामीच्या सन्निधानामध्ये स्वामी बरोबर राहू लागलेला आहे आणि तो स्वामींबरोबर बीड ठिकाणावरून या ठिकाणापर्यंत आलेला आहे. कारण की स्वामीच्या सन्निधानामध्ये त्याला खूप आवडी निर्माण झालेली आहे, लागलेपण झालेलं आहे. सर्व भक्तिजन ही बाईसा आदी करून त्याच्यावरती खूप स्नेह प्रेम करीत असे आणि तो स्वामीच्या त्या सन्निधानामध्ये रममाण होऊन गेलेला आहे. परंतु रे नाईक त्या काळामध्ये बीडचा मांडलिक राजा होता आणि कोणत्याही मातेला असं वाटतं का की आपल्या मुलाने आपल्यापासून दूर जावं? म्हणून त्या मातेने आग्रह केले का अरे खूप दिवस झालेले आहे, पद्मनाभी गेलेला आहे, त्याची काही विचारपूस नाहीये, कुठं गेला, कसा आहे, काय करतो, काय नाही.
परंतु जोगनाईक हे राजकीय कामाचे असल्यामुळं त्यांनी त्याच्यामध्ये आरायतना म्हणजे या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाहीये. पाहू बघू, वेळ काढू, नंतर हे करू, असे आईला ते उत्तर देत असे. आईने बघितलेलं आहे, अरे खूप दिवस सांगून सुद्धा जोगनायक काहीही पद्मनाभीविषयी दखल घेत नाहीये, त्याच्याविषयी कोणतीही माहिती सांगण्यासाठी तयार नाहीये, त्याच्याकडे जाण्यासाठीही तयार नाहीये. त्यावेळेस त्या मातेने त्या पद्मनाभीच्या ध्यासाने अन्न पाणी बंद केलेलं आहे आणि जोगनायकाला सांगितलं की ज्या वेळेस तू पद्मनाभीला घेऊन येशील त्याच वेळेस मी आता पाणी पिईल आणि जेवण करेल. असा एक नाही, दोन नाही, तीन दिवस लंघन पडलेले आहे. ती माता उपवासी आहे. आणि मग आता जोगनायकाने सांगितलं आता जावावे लागेल, आपल्या भावाला घेऊन यावे लागेल, जर नाही आणलं तर मातेचं देह जाईल. जोगनायकाने विचार केलेला आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सन्निधानामध्ये तो आहे, त्यांनी शब्दाने सांगून पाठवलेला पाठवलं तर ठीक आहे, नाहीतर दोन हाताचे चार हात करू, म्हणजे मारधाड करू, सैनिक घेऊन जाऊया आणि आपण आपल्या भावाला घेऊन येऊया. म्हणून तो सर्व सैन्य वगैरे घेऊन या ठिकाणी आलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये हा नारायण मठ होता, या मठाला सगळा वेढा दिलेला आहे सैनिकांनी. स्वामी याच ठिकाणी बसलेले आहे, स्वामींचं निरूपण सुद्धा याच ठिकाणी सुरू आहे. जोग नायकाने एका संन्यास एका सैनिकाला आतमध्ये पाठवलं, जा आतमध्ये काय चालू आहे ते तुम्ही पाहून या. ज्यावेळेस तो अन्य सैनिक आलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीची ती बत्तीस लक्षणी असलेली मूर्त बघितली, वेधल्या गेलेला आहे. त्या सैनिकाला ज्या महादेवाची भक्ती होती त्या महादेवाच्या रूपामध्ये आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीची श्रीमूर्त दिसलेली आहे. त्याचं त्याला आराध्य दैवत भेटलेलं आहे. त्यांनी आपली ढाल आणि तलवार या ठिकाणी काढून ठेवलेली आहे. स्वामींचं निरूपण सुरू होतं, त्यांनी सुद्धा दंडवत करून मांडी घालून ते निरूपण ऐकण्यास सुरुवात केलेली आहे. असा एक नाही, दोन नाही, जेवढंही सैनिक आलेलं होतं, ज्या ज्या सैनिकाला ज्या ज्या देवतेचं आराध्य दैवत होते त्या त्या रूपामध्ये आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने दर्शन दिलेलं आहे. जोग नायकांनी विचार केलेला आहे, अरे जोही सैनिक आतमध्ये जातोय तो परत बाहेरही येत नाहीये, आवाजही येत नाहीये, नेमकी भानगड काय आहे? आणि तो स्वतः घोड्याच्या खाली उतरून ज्या वेळेस तो आतमध्ये आलेला आहे त्यावेळेस स्वामीची श्रीमूर्त बघून त्याला मल्लीनाथाच्या रूपामध्ये आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने दर्शन दिलेलं आहे.
मल्लीनाथ हे त्याचं आराध्य दैवत होतं. सकाळच्या पारी स्नान झाल्याच्या नंतर सर्वप्रथमता त्या मल्लीनाथाचं दर्शन घेतल्यानंतरच पाणी पित असे, सर्व काही कामे तो नंतरच करीत असे. असं त्याचं हे आराध्य दैवत असलेलं मल्लीनाथ, त्या रूपामध्ये आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्याला दर्शन दिलेलं आहे. आणि या ठिकाणी त्याला पश्चाताप झाला की अरे हे काय करायला आलेलो आहे की ज्या देवाचं मी दर्शन घेतल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही आणि त्या देवावरती आज मी एवढं सैनिक घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी त्यांनी पश्चाताप केलेला आहे, दोन्ही हात जोडलेले आहे आणि स्वामीला प्रार्थना केलेली आहे, जीजी हा पद्मनाभी पाठवा, म्हणजे माझा भाऊ तुमच्या सन्निधानामध्ये आहे आणि याची आईने याचा ध्यास घेतलेला आहे. गेले तीन दिवसापासून लंघन उपोषण पडलेलं आहे. आईने ध्यास घेतलाय तर तुम्ही माझ्या भावाला पाठवा. पद्मनाभी जवळच स्वामींच्या उभा होता. त्यावेळेस आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या जोगनायकाकडे बघून म्हणतात की यासी काही आम्ही बोलाविले असे, या तुमच्या भावाला आम्ही चल म्हटलो काय आमच्या बरोबर, त्याला आवड निर्माण झाली, तो आलेला आहे, तो घेऊन जा, तुमचा आहे तुम्ही घेऊन जा. असं बोलल्याच्या नंतर पद्मनाभी स्वामींना म्हणतो, जी जी मी न वची, मी तुमच्या सन्निधानामधून जाणार नाहीये, तिकडं माझी आई आजारी असो काही असो, मला तुम्हाला सोडून जायचं नाहीये. मग जोगनायकाने सर्व घराकडची जी कथा आहे, आईचं जे दुखणं आहे ते सर्व स्वामींना सांगितल्याच्या नंतर मग आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने त्या पद्मनाभीची समजूत घातलेली आहे. आताचे तवजा मागोते या, आता तुमची आई आजारी आहे, ती तुमचा ध्यास घेतलेला आहे, तिने अन्न पाणी सोडून दिलेलं आहे, आता तुम्ही तिच्या भेटीसाठी जा, काही दिवस त्या ठिकाणी राहा आणि परत तुम्हाला आमच्या सन्निधानामध्ये राहू वाटतंय ना, परत तुम्ही आमच्या सन्निधानामध्ये राहण्यासाठी या. तर या ठिकाणावरून आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने बाई येथूनही जरी अव्यवस्था व्हावी तर व्यवस्था ती कुठूनही व्हावी, जर आमच्याकडूनच जर व्यवस्था झाली नाहीये सगळ्या जीव जातींची तर कुठून व्यवस्था होईल. याकरता या ठिकाणावरून आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने त्या पद्मनाभीची समजूत घालून त्या मातेकडं पाठवलेलं आहे. आणि नंतर तोच पद्मनाभी गंगापूर औरंगाबाद जिल्ह्यामधील या ठिकाणी परत आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या सन्निधानामध्ये आलेला आहे. असं हे जोगनायका विज्ञापनी पद्मनाभी देवा पाठवणे ह्या स्थानाची ही प्रमुख लीळा आहे.